नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान काँग्रेसला मिलिंद देवरा यांनी पक्ष सोडल्यानंतर आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. मुंबई काँग्रेसमधील दोन बडे नेते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईतील युवक काँग्रेसचे अध्यक्ष आणि बांद्राचे आमदार झिशान सिद्दीकी आणि माजी आमदार बाबा सिद्दीकी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यानंतर झिशान सिद्दीकी हे त्यांच्या पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा वरिष्ठांकडे सोपवून अजित पवार गटात प्रवेश करू शकतात अशी माहिती समोर आली आहे. सिद्दीकी यांच्याकडून या संदर्भात अजून कसल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. दरम्यान राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू झाली त्याच दिवशी मुंबईतील काँग्रेसचे माजी आमदार मिलिंद देवरा यांनी पक्षाचा राजीनामा देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये होणार आहे. वीस मार्च रोजी हा समारोप होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसला दुसरा धक्का बसणार आहे. काँग्रेसचे नेते माजी आमदार बाबा सिद्दीकी दहा फेब्रुवारीच्या दरम्यान अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यानंतर झिशान सिद्दीकी युवक काँग्रेस अध्यक्षपदाचा आणि त्यानंतर आमदारकीचा राजीनामा देऊन अजित पवार गटात जाऊ शकतात. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. अजित पवार गटाकडून अल्पसंख्याक समाजातील नेत्याला संधी दिली जाणार असल्याचे चर्चा आहेत. त्या पार्श्वभूमीवर बाबा सिद्दीकी आणि झिशान सिद्दीकी यांच्या अजित पवार गटाच्या प्रवेशाच्या चर्चा समोर आल्यानंतर त्याच्याशी देखील संबंध जोडला जात आहे. झिशान सिद्दीकी हे मुंबई प्रदेश युवक काँग्रेसमध्ये युवक अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. झिशान सिद्दीकी हे काँग्रेसकडून वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. आता त्यांना अजित पवार गटात प्रवेश करायचा असल्यास आमदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.